आईस्क्रीम आणि कुल्फी ना, मावा कुल्फी बरं का, चांगली खायची हा. त्याला काय म्हणायचं? हा, तू काहीच नाही खायचं, तू फक्त काय खायचं, घरी जे बनविलं तेवढंच खायचं मला. हे निघून येईल, थांब, वडू नको. हा, वडायचं नसतं तसं, ते निघून आले मग परत जात नाही ना त्याच्यात.
भार्गव लय चिडीचिप झालंय बाई दादाला बघून.
आणि तुझं तुझं ऐकलं नाही ना त्यांनी, तुझं जर ऐकलं नाही ना त्यांनी, फटका द्यायचा डायरेक्ट. हा, म्हणून माझं ऐकायचं, मी मोठा ब्रदर आहे म्हणून. काय आहे मोठा ब्रदर? ब्रदर आहे म्हणून. मा नाही ऐकलं, फटा देईल म्हणून एक ठेवून. ऐकलं नाही तर तसं नाही.
देवांश, तुला किती दिवस सुट्टी आता? देवांश, किती दिवस सुट्टी?
ए, आणि याला शाळेत
सुट्ट्या काढून आलाय तू.
देवांश, याला शाळेबिळेत कधी पाठवायचं त्याला विचार, शाळेत कधी जायचंय त्याला विचार, त्याला विचार.
2 दिवसात आहे. अरे फटाके क्यों बोल रहे?
ऐक ना देवांश, ऐ, याला विचार ना, तू शाळेत कधी येणार आहे म्हणून.
थांब ना, अजून टाइम आहे, टाइम आहे, थांब ना, थांब देवांश. तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आम्ही चाललोय देवीला आणि
कुरकुंभच्या देवीला आणि जेजुरीला चाललोय दर्शन करायला. पप्पा, मम्मी, मी आणि माझे मिस्टर.
हा, तर आम्ही चाललोय. तर आम्ही दोघी पहाटेचं किती वाजता उठलो? 5ला ना? 5 वाजता उठलो, आंघोळ वगैरे झाले.
सगळ्यांचं आवरलंय आमचं. आता फक्त देवांश उठवायचं.
हा.
निघायचंय.
आणि आता लगेच निघायचंय. आणि यांचं पण आवरलंय, हे बघा, यांचं पण आवरलंय.
काय राहिलं होतं
तर चाललंय आम्ही आता निघतोय.
काय राहिलं होतं? काहीतरी घ्यायला आणते मी.
बघ ना, काय राहिलं असेल तर. हा. चल सपना, आवरलं का? अजून भार्गवला, देवांशला आणावं लागेल. आणि सपनाचा अजून चालूच आहे मेकअप, हे कर ते कर.
काय होते?
तर आता आम्ही दौंडमध्ये आलोय. तर माझे देवांश कशा बसलाय, हुशार माझा देवांश, लय हुशार आहे.
काय म्हणताय? कुशाल नाही म्हणताय का हो?
माझीला भेटायला आला आहे ना. आणि देवांचा बाबा बसलाय, देवांश बसलाय. चाललं आता देवाला. कुठं कुठं जायचं आपल्याला सांग बरं, सांग बरं. हा? कुठं कुठं जायचं सांग बरं.
देवीला, बाजारात.
हा. हा, अजून अजून?
कुठे बी जाऊ शकतो.
कुठे बी नाही, खंडोबाला, देवीला,
खंडोबाला,
जेजुरीला,
जेजुरीला.
जेजुरीला, तिकडं बी जाऊ शकतो.
दौंडमध्ये आलोय आणि देवांश झोपला बाहेर. दौंडमध्ये आलोय आम्ही आता. आणि सपनाला झोप येते, बसले इकडं.
मम्मा कुठं आहे?
मम्मा पाया पडते तेव्हा तिकडं मम्मा आहे.
किती पाय पडू राहिली? इकडं थांब, तिकडं नाही जाऊ. मी पायी पायी यायचो इथं डायरेक्ट.
मैंने पॅन्टी खोलली हो जाएगी.
आपण आलो तेव्हा काहीच पाणी नव्हतं का हो?
थेंबाट.
बाई, आता पाय ना किती गच्च.
मासे मरून चालले होते.
हा, तेव्हा कावर पाणी नव्हतं काय?
उन्हाळा होता ना.
आता लय पाणी आहे. उतरो, चलो. चल दादू.
आपल्या मनाला समाधान आम्ही लागलो, केलं योग्य.
बरं का? हा.
दर्शनाला मग तळी आरती करते का इकडे? तिकडे नाही करते. ठीक आहे, 5-10 मिनिटं.
बाहेर ग. थांबा, उघडायची. बसते पूजेसाठी. तर आता इथं देवांश आणि बाबा बसले. देवांश सगळ्या पायऱ्या चढला, त्याला काही दम सुद्धा लागला नाही, इतका हुशार आहे देवांश. तुला दम लागला नाही? कंटाळा आला नाही? हुशार आहे.
शिवमल्हार.
मागं बघू नको, फक्त आम्ही आहे बघतो तुला.
तर आता आमचं दर्शन झालंय आणि खूप गर्दी आहे. तर तुम्ही बघू शकता, खूपच गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि आता आमच्याकडे लहान लहान पोरं आहे, भार्गव आणि देवांश, तर ते पण खूप पळत आहे इकडून तिकडून. त्यामुळे आम्हाला खूपच येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट म्हण. येळकोट येळकोट जय मल्हार. थांब थांब, घेते घेते घेते. चला. किंडर जॉय खातोय देवांश, तू काय खातो?
किंडर.
किंडर जॉय खातो. आणि वीरा बघा कशी खेळते. आम्ही चाललो आता संगमनेरला चाललो, संगमनेरला चाललो आहे ना वीरा? कुठं जायचं वीरा? हं? आपल्याला कुठं जायचं? कुठं जायचं? संगमनेरला जायचं. किंडर जॉय खातो दादा, किंडर जॉय खातो. सांग बरं, कुठे चालला? कशाला चालला?
माझ्या दादूला.
तुझ्या दादूला भेटायला. दादू कोणाचे? तुझ्याचे? हा का? आणि आलो दीदीला?
भार्गव आवडतो.
भार्गव आवडतो. अनु दीदीला भार्गव आवडतो.
तू आवडतो ना, तू तर तिचा लाडका भाऊ आहे.
अनु दीदीला पण तू आवडतो.
अनु दीदीचा लाडका भाऊ आहे तू. ती म्हणती मी देवांश माझा लाडका भाऊ आहे. हा?
भार्गवचा कोण आहे?
भार्गवच्या आहे, पण तू तू जास्त लाडका आहे तिचा.
मग भार्गवचा कोण नाही?
त्याचं कोणीच लाड नाही करीत रे.
नाही, भार्गवला कोण आवडतं जास्त असं?
काय काका.
काय काका?
भार्गवला काळे काका आवडतं असं म्हणतोय तो.
दोन्ही काका कोणाचे? तुझे. आणि काळे काका भार्गवचे. हा.
Bye bye.
आणि अमोल काका, अमोल काका कोणाचे?
शिवांचे पप्पा.
भार्गवचेच.
शिवांचे पप्पा आहे.
हं?
शिवांचे पप्पा आहे.
शिवांचे पप्पा आहे.
यादी झाली आहे का तू?
दीदी मावशी, दीदी मावशी कोणाची?
शिवांची.
आणि ही मम्मी कोणाची?
सपना कोणाची?
सपना कोणाची?
माझी.
आणि बाई मावशी कोणाची?
हं? तुझी. चला आता बाय बाय कर. आम्ही चाललो संगम.
बाय कर.
शेंगा लागल्या त्यांना.
काय करतो? Bye bye. हा, कुठे चालला तू? अनु दीदीकडं, अनु दीदीकडं चालला तू खरंच. चला.